माऊलींचा पालखी सोहळा म्हणजे नुसतं चालणं नाही, तर ते प्रथा परंपरा जोपासण्याचं एक माध्यम सुद्धा आहे. किण किण झाली दारी, आली या दारात वारी, दान आलं उंबऱ्याशी हो, वासुदेव आला दारी हो. वासुदेव ही महाराष्ट्राची खूप जुनी परंपरा आहे. संतांच्याही आधीपासून चालत आलेली ही पिढी रोज पहाटे आपल्याला जगवण्याचं जागवण्याचं काम करत असते. समाज प्रबोधनाचं काम सुद्धा ही पिढी करत होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा वासुदेवानं हेरगिरी करत महाराजांना गुप्त संदेश सुद्धा पोहोचवण्याचं काम केलं. वासुदेव ही सुद्धा आपली एक परंपराच आहे. वारीमधून सुद्धा या परंपरेचं जतन केलं जातं आणि याच परंपरेविषयी जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी.
Jai Hari Vitthal. मी आता माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये आहे आणि या पालखी सोहळ्यामध्ये आपण नेहमी पाहतो की वेगवेगळ्या परंपरा, संस्कृती ज्या आपल्या देशाच्या परंपरा आहेत, आपल्या राज्याच्या परंपरा आहेत, या राज्याच्या परंपरा जपण्याचं काम, संस्कृती जपण्याचं काम या माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये सातत्यानं होत असतं. राज्याची एक जुनी आणि अतिशय नावाजलेली अशी परंपरा म्हणजे वासुदेवाची परंपरा. वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला असं जे म्हटलं जातं, तिथे पण बघा हरिनाम बोला असं म्हटलेलं आहे. आणि या वासुदेव परंपरेचं जतन करणारी ही मंडळी आत्ता माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या परंपरेविषयी. नमस्कार, स्वागत आहे तुमचं. जय हरी माऊली. या संपूर्ण परंपरेच्या अनुषंगानं तुम्हाला काय माहिती सांग, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा आणि वासुदेव परंपरेविषयी सांगा.
वासुदेव हा म्हणजे कसा हा, माझं नाव साहेबराव फकीरराव रेणके, मुक्काम पोस्ट औंढा नागनाथ, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली. हा इथला वासुदेव मी वीस वर्षापासून देव देवाची वारी करतो माऊलीची. पहिले आमचे बाप दादा पण वासुदेव पण धंदा करतात हे वासुदेवाचाच. आमचं म्हणजे पूर्वीचा वासुदेव म्हणजे पूर्वीचा वासुदेव आहे. म्हणजे आम्ही कसं मनोरंजन करतो, लोका दारोदार जातो, त्याचे मनोरंजन मनोरंजन करतो, पुन्हा सांगतो लोकांना बाबा असं वागा, तसं वागा, चांगलं वागा, चांगलं राहा. म्हणून आम्ही काय वासुदेव वासुदेव म्हणू का त्या घोळा घोळा वाजती टाळ, घोळ घोळा वाजते टाळ, झनझना नाजर साळ, झनझना नाजर साळ, उधव झाला पातियळ, उधव झाला पातियळ, मुखावाचे वंदा गोपाल गा, कैसा वासुदेव बोलतय बोल, कैसा वासुदेव बोलतय बोल, कैसा वासुदेव बोलतय बोल, कैसा वासुदेव बोलतय बोल. बाळा पोटे माहेरे गेलं, बाळा पोटे माहेरे गेलं, मेल माणूस जित उठविल, मेल माणूस जित उठविल, येळ काळाचे घासले गा. कैसा वासुदेव बोलतय बोल, कैसा वासुदेव बोलतय बोल. पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय की जय.
वासुदेवाचं हे गाणं आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गायलं जातं आणि ही वासुदेवाची परंपरा ही आजही अनेक ग्रामीण भागामध्ये जोपासली जाते. हे आपल्या सगळ्यांचं भाग्य म्हणायला पाहिजे. आज आपण तंत्रज्ञानाच्या काळामध्ये आहोत, युगामध्ये आहोत, नव्या युगामध्ये आहोत आणि तरीसुद्धा या परंपरा जपण्याचं काम ही सगळी मंडळी करतायत. आपण त्यासाठी त्या सगळ्यांचं अभिनंदन करूया. कॅमेराबंद नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी नीरा नदीवरून.